सिमेन अनालिसिस म्हणजे धातू परीक्षण केल्यानंतर त्यामध्ये आपण स्पर्म काउंट, स्पर्म मोटिलिटी आणि स्पर्म मॉर्फोलॉजी. काउंट म्हणजे शुक्रपेशी संख्या किती आहे, मोटिलिटी म्हणजे शुक्रपेशीची गतिशीलता कशी आहे, म्हणजे शुक्रपेशी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी त्याची स्पीड किती आहे, गती किती आहे हे पाहिलं जातं. आणि त्यानंतर स्पर्म मॉर्फोलॉजी म्हणजे शुक्रपेशीची रचना कशी आहे, हेड, नेक आणि टेल याच्यामध्ये काही डिफेक्ट आहे का नाही ह्याची तपासणी केली जाते. जर शुक्रपेशी संख्या पंधरा मिलियनपेक्षा कमी असेल तर त्याला आपण लो स्पर्म काउंट म्हणतो. ज्या वेळेला शुक्रपेशीची मोटिलिटी म्हणजे गतिशीलता साधारणतः पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी असेल तर त्याला आपण लो मोटिलिटी असं म्हणतो. आणि ज्या वेळेला नॉर्मल स्पर्म काउंटचं प्रमाण दहा टक्क्यापेक्षा कमी आहे त्यावेळेला आपण ॲबनॉर्मल मॉर्फॉलॉजी असं म्हणतो. तर low sperm count, low motility असेल आणि स्पर्म मॉर्फॉलॉजीमध्ये डिफेक्ट असेल तर प्रेग्नेन्सी राहण्यामध्ये अडचणी निर्माण होतात, अडचणी निर्माण होतात.